Welcome back to new vlog. तर आज आहे मंडे आणि आत्ता जे आहे ते आपण चाललेलो आहे dmartला, काही सामान वगैरे आपल्याला परचेस करायचं आहे त्यासाठी. बाहेर खूप जास्त ऊन आहे आणि जाऊयात आता dmartला, जे पण काही घ्यायचं आहे ते घेऊयात आणि व्लॉग कंटिन्यू बघत राहात. हा एकच घेते बस.
फक्त आपण हेच घेतला. ही पहिले होती ना.
कितीला आहे ते? 349. ठीक आहे, बघू, ही वाटलं तर घेऊ, नाही तर तिथून हे करूया. चल.
थांबा.
चल. कुकर. मी बघतोय टिफिन, कुठला टिफिन बेटर राहील, पण आता पुढच्या महिन्यापासून मोठाच टिफिन न्यावा लागेल. सो 129चे इथे. अच्छा ठीक आहे, भाजी आणि चपाती काही पण ठेवू शकतो आपण त्याच्यात. बाकी खूप व्हरायटी आहे. हा ठीक वाटतोय मला. ही एंजल असते का? I think हा एक घ्यावा. हा घेऊ. हा एक टिफिन घेऊ. चल.
हा ना.
मला आधी बघू दे. फ्रेंड्स, आता dmart आणि झुडिओमधून मी चालली आहे घरी आणि आता आहे रस्त्यावरती. तर तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते की काय काय शॉपिंग केली आपण. तर ओके फ्रेंड्स, आली आहे मी कधीची घरी आली आहे, म्हणजे जवळपास 2-2.5 वाजताच मी घरी आले आणि त्यानंतर मग मस्त झोपली वगैरे. आणि आता तुमच्यासोबत मी शेअर करते काय काय घेतलं. यामध्ये मी झुडिओचं काहीच शेअर नाही करणार आहे, जे पण नाही dmartचं दाखवते आणि झुडिओचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सो आत्ता जे आहे ते मी दाखवते काय काय आपण परचेस केलं dmartमधलं. सगळ्यात आधी तर स्नॅक्स आयटम दाखवते. ॲज युजल जे असतं तेच, पण ना ह्याच्यामध्ये नेहमी शेजवान स्टिक आहे ना, हे 400 ग्रॅम्स आहे. ह्याच्यामध्ये छोटं असतं, पण यावेळेस माहीत नाही का छोटं नव्हतं. सो हे बाय वन गेट वनमध्ये होतं, त्यामुळे आपल्याला 85 रुपीजला पडलं आहे, जे की खूप जास्त बेनिफिट आहे. हां, आणि हे आहे भाकरवडी, हे 100 रुपीजला आपल्याला भेटली आहे. मी जस्ट रँडमली सांगते, ॲक्च्युली हे सगळं मला दाखवायचं नव्हतं, पण मग मला एक स्पेशल गोष्ट दाखवायची, तर म्हटलं जाऊ दे, हे पण दाखवून देते. ती म्हणजे काय सांगते. बापरे, हे बघा, हे बॉटल्स आहे थम्सअपचं. ह्या 8 बॉटल आहेत, ह्या आपल्याला भेटल्या 135 रुपीजला. 135मध्ये 8 बॉटल, म्हणजे एक बॉटल 16 पॉईंट समथिंग काहीतरीला भेटते. बाकीचं तर ठीक आहे, मी जस्ट तुम्हाला असं कॅमेरा उलटा करून दाखवते काय काय आहे. आपलं बाकीचं असंच घरगुती सामान आहे जे लागतं, कोलगेट आहे, अमकं धमकं सगळं ते सगळं आहे. जे मेन दाखवायचं आहे ते दाखवते आता. बाकी तर हे रेग्युलर लागणारं सामान जे आहे ते तर छोटं मोठं आहे, ते काय दाखवायचं एवढी विशेष गरज मला वाटत नाही आहे. तर एक हे विशेष आहे, कारण मला हा डब्बा खूप आवडला, जो 129 रुपीजला आहे आणि 179 प्राईस आहे, 129ला आहे आणि मस्त मोठा आहे. ॲक्च्युली व्हिडिओ छोटा दिसतो आहे पण खूप मोठा आहे. याच्यामध्ये भाजी इतकी क्वांटिटीत बसेल, चपाती किंवा भात पण खूप क्वांटिटीत बसेल. आणि तुम्हाला दाखवायचं आहे बॉटल. ॲक्च्युली बॉटल जे आहे, लास्ट टाईम पण आम्ही बॉटल घेतलेली ना, तर इथेच हे बघा, इथे दिसते का, ही बॉटल घेतली होती लास्ट टाईम. तर ती होती कोला फ्लॅक्सची आणि हिचं प्रोनाऊन्सिएशन मला माहीत नाही काय, पेक्सपो आहे. तर ही दाखवते मी, ही असली भारी आहे ना, मी सगळ्या बघितल्या आधी, म्हटलं बघू कुठली आपल्याला चांगली वाटते, तर सगळ्यात जास्त मला ही छान वाटली. आणि ही 599ची, म्हणजे ही पण 600ची, ती पण 600ची, पण हिचे मला ना काही गोष्टी खूप आवडल्या, ते मी दाखवते. ही अशी बॉक्स पॅकिंगमध्ये भेटली आपल्याला, ठीक आहे. आणि त्यानंतर ओपन केल्यावरती हिला मस्त अशी बॅग भेटली. ही गोष्ट मला सगळ्यात जास्त आवडली आहे, ती म्हणजे ना इझिली बॉटल कुठे पण आपण कॅरी करू शकतो. म्हणजे बॉटल तर आपण कॅरी करतो युजली, पण आपल्याला ती हातात पकडावी लागते किंवा बॅगेत टाकावी लागते. एखाद्या वेळेस आपल्याला मोकळं फिरायचं असतं. सो मस्त आहे ना की ही अशी टाईपची जी आहे ती बॅग त्यांनी प्रोव्हाइड, प्लस तिला असे हँडल्स आहे. सो तुम्ही कुठे पण चालले बागेत वगैरे तर असं घेऊन मस्त जाऊ शकतात, गाडीला पण मस्त असं लावू शकतात, स्कूटी वगैरे असेल तर. तर हे खूप छान आहे, त्याची क्वालिटी खूप छान आहे. ह्याची जी क्वालिटी ना ही कशी आहे माहिती आहे का, गोण्या असतात ना गोण्या, पूर्वी ज्या गोण्या असायच्यात ना धान्याच्या वगैरे, त्या टाईपची हिची क्वालिटी. सो खूप छान क्वालिटी आहे. बॉटल दाखवते मी आता, बॉटल एक सेकंड, हे बघा, ही आहे आपली बॉटल. आणि आता ओपन करूया. हिचे मला काही ओके, तर मी कसा बसा कॅमेरा सेट केला आहे कुठेतरी. आणि हे जे आहे ही बॉटल आहे. बॉटलचा लुकच बघा कसला कडक वाटतोय. बॉटलचा लुकच एक भारी वाटतोय. आणि पिक्सपो आहे का हे? पिक्सपो आहे, मी पॉस्पो बोलले, पिक्सपो वगैरे. थोडं काय प्रोनाऊन्सिएशनमध्ये गडबड असेल तर करेक्ट करा. तर हे जे आहे इथे सगळ्यात पहिले तर मस्तपैकी आपल्याला दिलेलं आहे इथे हे पिण्यासाठी. हा तुम्ही हे पण वापर करू शकतात, काय बोलतात त्याला, मग, वाटी, पेला वगैरे असा टाईपचा. आणि म्हणजे छोटे वगैरे मुलं असतील तर ते असे पिऊ शकतात. सो हे एक बेस्ट पार्ट मला वाटलं. दुसरं एक आहे की हिला मस्त आपण असं सिप करून पितो ना, सो ओपन करायचं, सिप करून प्यायचं. किती स्टायलिश वाटतंय सिप आलं. हे पण एक भारी आहे. आणि बापरे, सगळ्यात लास्ट हे असं पण आपण घेऊ शकतो. पण हे असं जास्त पडणार because याचं जे हे आहे ना हे खूप मोठं आहे. आणि ती जी माझी आधीची आहे ना कोला फ्लॅक्सची, तिचं असं छोटंसं आहे. सो तिला असं काही नाही दिलेलं आहे, ती पण दाखवते. सो ही खूप छान आहे. जर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर मी हायली हायली रिकमेंड करेन. हा एकच पीस राहिला होता, मी घेतला. बाकीचे पण होते हॉट कोल्ड 24 आवर्स याच्यामध्ये हॉट राहतं, कोल्ड राहतं. तर खूप भारी आहे. गरम तर गरम पाणी कॅरी करू शकतो आपण, थंड करायचं तर थंड कॅरी करू शकतो. आणि खरंच 24 तास राहतं because आम्ही जी आधीची बॉटल यूज करतो ना तिचा एक्सपिरियन्स आहे म्हणून सांगू शकतो एवढं कॉन्फिडेंटली. सो तुम्हाला पण जर ट्राय करायचं असेल तुम्ही डेफिनेटली ही वाली ट्राय करा, कारण हिच्यामध्ये खूप सारे बेनिफिट्स आहेत त्यामुळे. आणि ही वाली दाखवू का मी एकदा क्विकली? सो हे बघा, ही वाली आहे. हिला काय नाही, फक्त हे खोलायचं, प्यायचं आणि ठेवून द्यायचं, झालं. तर ओके गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या सर्वांनी. बाय.